आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
शेवटच्या श्वासापर्यंत शेतकऱ्यांच्या मागे उभा राहील बच्चूभाऊ कडू. शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत हा बच्चूभाऊ कडू शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील, असे वक्तव्य आज दिनांक चौदा सप्टेंबर रविवार रोजी प्रहार जनशक्ती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी केले. शेतकरी शेतमजूर मेंढपाळ हक्क सभेच्या निमित्ताने आज बच्चूभाऊ कडू परभणी तालुक्यातील पिंगळी येथे आले होते. पिंगळीच्या गोकुळनाथ मंदिर सभागृहामध्ये झालेल्या सभेत मोठ्या संख्येने शेतकरी, मेंढपाळ व दिव्यांग उपस्थित होते. सरकार शेतकऱ्यांना नागवत आहे, परंतु शेतकरी हा जात धर्माच्या झेंड्यामध्ये अडकलाय. बाप मेल्याचे दुःख होत नाही, परंतु नेता व पक्ष जिवंत राहिला पाहिजे अशी मानसिकतेमुळेच शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. हे दुर्दैव आहे की शेतकरी धर्माच्या जातीच्या नावावर पेटून उठतो, परंतु हमीभावासाठी पेटून उठत नाही, याचं खरं दुःख वाटते, असे सांगितले. सिंगणापूर येथील अवैध दारू विक्री विरोधात आंदोलन करणाऱ्या सोनाली खिल्लारे व त्यांच्या सहकारी महिलांचा सन्मान बच्चूभाऊ कडू यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष बल्लूभाऊ जंजाळ, संपर्क प्रमुख नितीन टाकरखेडे, जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, रामेश्वर पुरी, केशव जाधव, रामेश्वर जाधव, उद्धव गरुड, अंकुश गिरी, वैभव संघई, सुषमा देशमुख, शंकर दामोदर, सूर्यकांत आगलावे, संजय वाघमारे, शिवहार सोनटक्के, बळीराम इंगडे यांची उपस्थिती होती. परभणी येथे भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याचा निषेध. परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महिलांकडून माझे कुंकू माझा देश अंतर्गत भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याचा निषेध म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आज दिनांक चौदा सप्टेंबर रविवार रोजी आंदोलन करण्यात आले. भारत आणि पाकिस्तान या देशामध्ये चौदा सप्टेंबर रोजी होणाऱ्या क्रिकेट सामन्याच्या विरोधात निषेध म्हणून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सिंदूर जमा करून आंदोलन करण्यात आले. पहलगाम हल्ल्यामध्ये सव्वीस माता भगिनींचे कुंकू पुसल्या गेले, त्यावेळी ऑपरेशन सिंदूर राबविण्यात आले. पहलगाममधील दहशतवाद्यावर अद्याप कारवाई झाली नाही आणि तरीही व्यापाराच्या दृष्टिकोनातून खेळल्या जाणाऱ्या भारत पाकिस्तान सामन्याच्या विरोधात शिवसेना महिला आघाडीच्या वतीने शिवसेना जिल्हाप्रमुख सौ अंबिका डहाळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. यावेळी वंदना कदम, संगीता टेहरे, मीरा कहाडे, सुचिता वेता गिरी, संगीता चट्टे, अर्चना निपाणे, दिया बहिरोड, मदा वाघमारे, संगीता परनाडे, गोखर्णा नखाते, अनुसाया फुटके, स्वाती बैजमवार, स्वाती तावडे, संतोषी देवकते, योगिता डहाळे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. औरंगाबाद येथील राज्यस्तरीय अधिवेशनात जिंतूर पत्रकार संघ सहभागी. औरंगाबाद येथे आज दिनांक चौदा सप्टेंबर रविवार रोजी राज्यस्तरीय डिजिटल मीडिया परिषदेचे अधिवेशनात अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे जिंतूर तालुका अध्यक्ष शेख शकील अहमद उर्फ बबलूभाई, कार्याध्यक्ष बालाजी शिंदे, ज्येष्ठ पत्रकार एम माजिद, निहाल अहमद, शेख वाजिद, एम एजाज, रफीकभाई तांबोळी, रत्नदीप शेजावडे, मौलाना शेख सिराज साहब नदवी, अजमत पठाण, सालेह चौस, महेश देशमुख, शेख अहमद, शेख रहीम, शेख अलीम यांनी आपला सहभाग नोंदविला. कौसडी रस्त्यावर दोन दुचाकींच्या अपघातात एक जण गंभीर जखमी. जिंतूर तालुक्यातील कौसडी बोरी रस्त्यावर नागठाणा पाटीजवळ दोन दुचाकींच्या समोरासमोर अपघात होऊन एक जण गंभीर जखमी तर तिघे जखमी झाले आहेत. या अपघातामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून अपघातस्थळी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. एम एच त्रेचाळीस साठ सत्त्याण्णव क्रमांकाच्या दुचाकीवरून यश गणेश नितनवरे राहणार बोरी व श्रीरंग रामभाऊ जोगदंड राहणार बोरी हे देवदर्शनसाठी बोरीहून कौसडीकडे जात होते, तर एम एच बारा ई एन पंधरा नव्याण्णव क्रमांकाच्या दुचाकीवरून मुरली उफाडे राहणार पिंपळगाव गायके व त्यांच्यासोबत एक व्यक्ती बोरीकडे निघाले होते. दोन्ही दुचाकींची जोरदार समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात घडला. अपघातात मुरली उफाडे गंभीर जखमी झाले. यश नितीनवरे याचा हात फ्रॅक्चर झाला, तर श्रीरंग जोगदंड यांच्या डोक्याला मार लागल्याने तेही जखमी झाले आहेत. मुरली उफाडेसोबत असलेल्या व्यक्तीलाही दुखापत झाली, मात्र अपघातानंतर तो घटनास्थळावरून निघून गेल्याने त्याचा तपशील अद्याप मिळालेला नाही. अपघाताची माहिती कळताच कौसडी येथील युवा पत्रकार शेख नईमुद्दीन यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत जखमींना बोरी प्राथमिक आरोग्य केंद्रातील ॲम्ब्युलन्स चालक संतोष हातागडे यांच्याशी संपर्क साधून घटनास्थळी बोलावून घेतले. सय्यद आसेफ, जी आर पाटील व इतरांच्या मदतीने जखमींना ॲम्ब्युलन्समध्ये बसवून बोरी गुरु बोरी ग्रामीण रुग्णालयात उपचार हेतू दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बी के पवार यांनी तातडीने प्रथमोपचार केले. मात्र मुरली उफाडे यांची प्रकृती चिंताजनक असल्याने तसेच यश नितीनवरे याचा हात फ्रॅक्चर झाल्याने व श्रीरंग जोगदंड यांच्या डोक्याला मार लागल्याने तिघांना पुढील उपचारासाठी परभणी जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच पोलीस कर्मचारी सिद्धार्थ कोकाटे, एम टी अवचार हे घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा केला. या अपघातामुळे कौसडी बोरी रस्त्यावर वाहतुकीची कोंडी झाली होती. नागरिकांच्या तत्काळ मदतीमुळे आणि शेख नईमुद्दीन पत्रकार यांच्या वेळीच दिलेल्या सहकार्यामुळे जखमींना वेळेत वैद्यकीय मदत मिळाल्याने मोठा अनर्थ टळल्याची भावना ग्रामस्थ व्यक्त करत आहे. सेलू शहरात भटक्या कुत्र्यांच्या मुक्त संचाराने भीतीचे वातावरण. सेलू शहरात काही दिवसापासून भटक्या कुत्र्यांनी अक्षरशः हैदोस घातला असून दिवसादिवस भटक्या कुत्र्यांची संख्या वाढत चालली आहे. या वाढती संख्येचा सेलू शहरातील सर्वसामान्य आबालवृद्ध नागरिक, महिला, लहान मुलांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. सेलू शहरातील मुख्य रस्त्यावर भटक्या कुत्र्यांची टोळी रहदारीला अडथळा निर्माण करीत आहे. कुत्र्यांची टोळी आबालवृद्ध नागरिक, महिला, लहान शाळकरी मुलांच्या अंगावर धावून येत हल्ला करत आहे. सेलू नगरपालिका प्रशासनाने भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी ठोस उपाययोजना करावी, नाहीतर भविष्यात भटक्या कुत्र्यांच्या टोळीच्या हल्ल्यात काही अप्रिय घटना घडली तर याचा जबाबदार कोण राहणार, असा प्रश्न सेलू शहरातील सर्वसामान्य जनतेतून उपस्थित केला जात आहे. सेलू शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. गल्ली बोळासह मुख्य रस्त्यावर भटक्या कुत्र्यांची टोळी पाहावयास मिळत आहे. लहान मुले, वृद्ध व महिलांना रस्त्यावरून वावरताना जीव मुठीत धरून जावे यावे लागत आहे. रात्रीच्या वेळी दुचाकी सवारांच्या पाठीमागे हे भटके कुत्रे लागत आहे. त्यामुळे अपघाताची शक्यता वाढली आहे. सेलू शहरातील आठवडे बाजार, रेल्वे स्थानक, बस स्थानक, मोंढा परिसर, क्रांती चौक, गोविंद बाबा चौक, जवाहर रोड, नूतन रोड तसेच गल्लीबोळात मोकाट कुत्रे मुक्त संचार करत आहे. शहराच्या सर्वच भागात भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढला आहे. शाळेच्या रस्त्यावरही कुत्र्यांचे वास्तव्य असल्यामुळे शाळकरी मुलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विविध भागात शाळा व शिकवणी वर्ग चालतात. सकाळी व संध्याकाळी शिकवणी वर्गाला जाणाऱ्या मुली मुलांच्या संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. सायकल, दुचाकीवरून विद्यार्थी विद्यार्थिनी शिकवणी वर्गाला जातात. अशा ठिकाणी भटके कुत्रे रस्त्यावर ठाण मांडून बसलेले असतात. अनेक वेळा विद्यार्थ्यांच्या पाठीमागे कुत्रे लागत असून पालकांना कुत्र्याच्या दहशतीमुळे विद्यार्थ्यांना ये आण करावी लागत आहे. रात्रीच्या वेळी स्टेशनवरून घराकडे परतणाऱ्या प्रवाशांना भटक्या कुत्र्यांच्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. सेलू नगरपालिका प्रशासनाने भटका कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अशी मागणी सेलू शहरातील सर्वसामान्य नागरिकातून होत आहे.
नूतन विद्यालय संस्काराचे विद्यापीठ श्याम मणियार. सेलू येथील नूतन विद्यालय हे संस्काराचे विद्यापीठ असून आम्ही त्या शाळेचा अंश असल्याचा आम्हाला अभिमान आहे. समर्पण, त्याग, निष्ठा, देशभक्तीचे संस्कार प्रशालेने आमच्यावरती केल्यामुळेच आम्ही आज आमच्या जीवनात स्वाभिमानाने उभे आहोत, अशी भावना नूतन विद्यालयातील माजी विद्यार्थी श्याम मनियार यांनी व्यक्त केली. नूतन विद्यालयातील एकोणीसशे बहात्तरच्या माजी विद्यार्थ्यांनी आज दिनांक चौदा सप्टेंबर रविवार रोजी शाळेस भेट दिली. वर्गमित्रासोबत प्रभात फेरीने बालाजी मंदिरपासून नूतन विद्यालयात माजी विद्यार्थी आले. त्रेपन्न वर्षानंतर आपली शाळा पाहून ते भारावून गेले. शाळेतील शिक्षक व विद्यार्थी यांनी ढोल ताशांच्या गजरात माजी विद्यार्थ्यांचे स्वागत केले. शाळेच्या वतीने शब्दरूपी भावनांचे सन्मानपत्र, शालेय दैनंदिनी, गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. त्रेपन्न वर्षांनी नव्याने बालपण विद्यार्थी दशा अनुभवत प्रार्थना, राष्ट्रगीत, राज्यगीत आणि प्रतिज्ञा म्हटली. स्नेहमिलन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एस एम लोया होते, तर व्यासपीठावर नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष डी के देशपांडे, सचिव प्राचार्य विनायक कोठेकर, सहसचिव जयप्रकाश बिहाणी, कार्यकारिणी सदस्य नंदकिशोर बाहेती, दत्तराव पावडे, पठाण अजीज अली खान, राजेश गुप्ता, माजी विद्यार्थी हेमंतराव आडळकर, उद्योजक रामप्रसाद घोडके, मुख्याध्यापक संतोष पाटील, निशा पाटील, उल्हास पांडे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात डॉक्टर सुभाष परतानी यांनी आपली भावना व्यक्त केली. सेल्फी पॉईंटमध्ये फोटो काढण्याचा माजी विद्यार्थ्यांनी आनंद लुटला. प्रस्ताविक मुख्याध्यापक संतोष पाटील यांनी केले. सूत्रसंचालन सुरेश हेवाडे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर काशीनाथ पल्लेवाड यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. सेलूत शिवसेना महिला आघाडीच्या वतीने निषेध आंदोलन. देशवासियांच्या भावनासोबत खेळणाऱ्या विरोधात व्यापारासाठी भारत पाकिस्तान सामना खेळ पाहणाऱ्यांच्या निषेधार्थ राज्यव्यापी आंदोलन. माझे कुंकू माझा देश शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने व शिवसेना खासदार संजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली तथा शिवसेना महिला जिल्हा प्रमुख माजी नगरसेविका मंगल आत्या कतले यांच्या नेतृत्वात आज दिनांक चौदा सप्टेंबर रविवार रोजी सेलू शहरात निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख मंगल आत्या कतले यांच्यासह महिला सदस्या उपस्थित होत्या.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.